B for bags YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ड्रेसच्या स्लीव्जपासून पोटली बॅग तयार करणार आहोत. त्यासाठी आपण या स्लीव्जचे लेस काढून घेतलेले आहे आणि त्यामधून हे 2 पीस आणि अस्तरचे 2 पीस कट करून घेतलेले आहेत. याची रुंदी 9 इंच आणि उंची 8 इंच घेतलेली आहे चारही पीसची. आता आपण हे 3 पीस बाजूला ठेवून एका पीसला आकार देऊन घेऊया. हा पीस आपण असा मध्यावरती फोल्ड करून घ्यायचा आणि वरच्या बाजूने 2 इंच आणि खालच्या बाजूने पण 2 इंचावरती खून करून याला आपण आता कर्व आकार देऊन घेऊया. हा आकार आपण आता कट करून घेऊ. हा आकार कट केल्यानंतर याच आकारात आपण इतर 3 पीसही कट करून घेऊया. आता हे 3 पीस आपण कट करून घेतल्यानंतर बाजूला ठेवूया आणि आता लेस जोडून घेऊया. लेस जोडण्यासाठी आपण वरच्या बाजूने 1.5 इंच अंतर मोजून घ्यायचं आहे. हे अंतर सोडून आपण आता लेस जोडणार आहोत. दोन्ही बाजूंना 1.5-1.5 इंचावरती खूण केलेली आहे. आता ही लेस आपण लेसची सुलट बाजू खाली ठेवायची आहे आतमध्ये आणि आतल्या बाजूने असं जोडून अर्धा इंचावर अंतर ठेवून असं लेस जोडून घेऊया पुढच्या 1.5 इंचापर्यंत आणि ही लेस आता कट करून घेऊ. आता ही लेस जोडून झाल्यानंतर आपल्याला आता अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर यावरती ठेवून आपण या वरच्या बाजूंना आपण आता शिलाई करून घ्यायची आहे. या दोन्ही बाजूंना आता शिलाई करून घेतल्यानंतर या दोन्ही सुलट बाजू एकमेकांवरती ठेवून घ्यायच्या आहेत आणि हा मधला भाग पिनाच्या साहाय्याने आपण जोडूया, त्यामुळे आपलं व्यवस्थित शिवल्या जाईल. त्यानंतर आता थोडासा भाग आपण आता इथे शिवायचा ठेवायचा आहे. हा भाग शिवायचा ठेवून पूर्ण भागाला आपण आता शिलाई करून घ्यायची आहे. आता हा भाग आपण सुलट करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पूर्ण भाग शिवून घेतलेला आहे. आता ज्या ठिकाणी कर्व आकार आहे त्या ठिकाणी आपण थोडे थोडे कट लावून घेऊया, त्यामुळे आपला बॅगचा आकार व्यवस्थित येईल. आता यातून आपण ही बॅग बाहेर काढून घेऊया.
शिवायचा राहिलेला भाग आपण आता आतमध्ये थोडा फोल्ड करून शिवून घेऊया. हा भाग शिवून घेतल्यानंतर आता आपण या वरच्या भागावरती दाबटीप घालून घ्यायची आहे. दाबटीप घालून घेतल्यानंतर आता आपण दोरी लावून घेणार आहोत. त्यासाठी आपण ह्या लेसपासून दुसऱ्या लेसपर्यंत रेषा आखून घ्यायची आहे. ही रेषा आखून घेतल्यानंतर पुन्हा पाव इंच अंतरवरती दुसरी रेषा आखून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला पण आपण ही रेषा अशी जोडत दोन रेषा आखून घ्यायच्या आहेत. आता आपण या लेसच्या वरती दोन रेषा आखून घेतलेल्या आहेत आणि शिलाई पण करून घेतलेली आहे त्या दोन्ही रेषांवरती. दोन्ही रेषांवरती शिलाई करून घेतल्यानंतर आता आपण लेसच्या वरती शिवलेली जी दोन रेषा आहेत त्यांच्यामधले अंतर आपण फक्त वरच्या मेन पार्टचे उसवून घ्यायचे आहे. थोडेसे अंतर आपण सुईच्या साहाय्याने उसवून ब्लाऊजला जे नॉट लावतो तीच पातळ दोरी आपण घेतलेली आहे, ती आता पिनमध्ये ओवून आपण अशा प्रकारे एका बाजूला ओवून आपण ती पुन्हा त्याच बाजूला बाहेर काढणार आहोत. आता ही एक दोरी आपली ओवून झालेली आहे. आपल्याला हव्या तेवढ्या मापाची आपण ही दोरी घेऊ शकतो. मी 28 इंच लांबीची ह्या दोन दोऱ्या घेतलेल्या आहेत, 14 आणि पुन्हा डबल केल्यानंतर 28. आपण ह्या अंतर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता दुसऱ्या बाजूकडून ही दोरी ओवून पुन्हा बाहेर काढून घ्यायची आहे. आता ही दुसरी पण दोरी आपली ओवून झालेली आहे आणि आपली पोटली बॅग आता तयार आहे. ही दोरीला आपण गाठ मारून घेऊया आणि आपल्याकडे जर लटकन असेल तर ते आपण लावू शकतो किंवा गोंडे वगैरे किंवा कापडाचे पण लटकन तयार करून आपण याला जोडू शकतो. माझ्याकडे हे गोंडे होते ते मी जोडलेले आहेत. सुंदर अशी आपली ही मल्टी कलर पोटली बॅग तयार झालेली आहे. आपण ही कोणत्याही साडीवर मॅचिंग वापरू शकतो.
कमी वेळात, कमी खर्चात आणि घरच्याच साहित्यात आपली ही पोटली बॅग अतिशय सुंदर तयार झालेली आहे. ही पोटली बॅग आपण नक्की शिवून बघा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.